शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे असे म्हणतात, पण तो वापरण्याचा योग्य मार्ग सापडला नाही तर तीनही डोळे पाण्यात जातात. कसे? ऐका नाविकाच्या गोष्टीत. एकदा एका नौकेत बसून काही सुधारक विद्वान प्रवास करीत होते. बोलता बोलता त्यांनी नाविकाला विचारले, तू किती शिकलास? नाविक म्हणाला, कशाचं शिक्षण, मी फक्त नाव चालवतो. त्यातील एक विद्वान म्हणाला, तुला इतिहासाचे, भूगोलाचे, काही साहित्याचे ज्ञान आहे का? नाविक ओशाळला, म्हणाला, नाही, मी कोणतेही पुस्तकी साहित्य वाचलेले नाही, मी शाळेतच नाही गेलो. मग पंडित हळद म्हणाला, तर मग तुझे सगळे आयुष्य वाया गेले. तेवढ्यात वादळ सुटले व नाव इकडे तिकडे डोलू लागली. आता नाविकाने विद्वानांना विचारले, तुम्हाला पोहता येते का? वादळ सुटले आहे, नाव पाण्यात बुडण्याची शक्यता आहे. सर्व विद्वान पंडित म्हणाले, नाही, आम्हाला नाही पोहता येत. अरे रे, नाविक म्हणाला, मग आपला जीव वाचणे कठीण आहे. झाले तसेच, नाव पाण्यात बुडाली आणि सोबत सर्व पंडितही. नाविक मात्र पोहून तीरावर आला. मंडळी, याचा अर्थ शिक्षण महत्त्वाचे नाही असा होत नाही बरं का. माणसासाठी, त्याच्या उत्कर्षासाठी, सुसंस्कृत जगण्यासाठी शिक्षण खूप महत्त्वाचे आहे. पण आधी जगणे, मग सुसंस्कृत जगणे. विद्या शिकण्याच्या नादात जगण्यासाठी लागणाऱ्या मूलभूत गोष्टींकडे दुर्लक्ष करून नाही चालणार. पोहणे, सायकल किंवा कोणतेही दुसरे वाहन चालवणे, अन्न वस्त्र निवाऱ्याबरोबर माणसाने माणसाशी माणुसकीने वागणे आणि ज्या विधात्याने आपल्याला जन्माला घातले त्या परमपित्याचे ऋणी राहणे, त्याची भक्ती करणे, या मूलभूत गोष्टी आहेत. त्यामुळे माणूस भवसागरात बुडून नाही जात, तर नामस्मरणाने ईश्वराच्या कृपेने भवसागर तरुन जातो. बोला जय जय रामकृष्ण हरी.